कामामुळे मृत्यू होणं हे खरंच अनएक्सेप्टेबल आहे. तुम्हाला सतत जर तुमचा मॅनेजर 16 तास 15 तास काम करायला लागतो, मग तिथे कल्चरमध्ये काहीतरी गडबड आहे. आयटीचं HR हे ॲक्च्युली हायर अँड फायर या एका दोन याच्यामध्येच हालत असतं. भारताचं HR हे जगामध्ये फक्त पार्टी अरेंज करण्याकरता नटोरियसली फेमस आहे. ह्या जनरेशनला रिसोर्सेस जास्ती अवेलेबल आहेत. त्यांना खरं तर 4 तासात काम होऊ शकतं जर त्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर. तब्येतीकडे किंवा आरोग्याकडे लक्ष न देणं आणि सतत बौद्धिक काम करणं, जेणेकरून काही लोक मी भावनिकरित्या बधीर होताना अक्षरशः बघितले आहेत. Everyone drinks and smokes असं मला आता वाटायला लागलं आहे की मुलीसुद्धा दुःख जरी असेल ना तरी मग मर्सिडीजमध्ये बसलं पाहिजे म्हणतात, म्हणजे तुम्हाला दुःख कमी वाटतं, पण असं नाही आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेल्या आठवड्यामध्ये एक बातमी आली की 4 कंपन्यांमधील एका कंपनीतल्या एका मुलीचं जीवन संपलं. खरं तरी घटना महिनाभर आधी घडली होती, पण तिच्या आईनं त्या संस्थेला पत्र लिहिलं आणि त्याच्यातून वर्क प्रेशर, work ethics या सगळ्यामुळं तयार होणारा ताण आणि त्याच्यामुळं घडणाऱ्या एक्स्ट्रीम घटना हे सगळे मुद्दे पुन्हा एकदा ऐरणीवर आले. त्याच्यावर वेगवेगळ्या समाज माध्यमांवर चर्चा चालू झाली, राजकीय नेते त्याच्यावरती बोलायला लागले, समाजतज्ज्ञ त्याच्याविषयी बोलायला लागले. त्यामुळे पुन्हा एकदा IT, knowledge economy आणि तिथल्या कामाचा ताण हा मुद्दा चर्चेला आलाय आणि याच मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर आहेत organisation psychologist doctor Vrushali Raut madam. Madam, स्वागत आहे तुमचं थिंक बँकवरती.
Thank you.
त्या गेली 18 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांनी ट्विटरवरती लिहिलेले लेख कदाचित तुम्ही वाचले असतील, आत्ता ते इंस्टाग्रामवरती या विषयावर बोलत असतात. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये त्यांनी लिखाण केलंय. कामगारांचे मानसिक आरोग्य हे त्यांचं पुस्तकसुद्धा प्रकाशित झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयटीतल्या कामगारांचं मानसिक आरोग्य, ज्याला आपण नॉलेज इकॉनॉमी म्हणू किंवा IT म्हणू, याच्याविषयीचीच त्यांची PhD. त्यामुळे हे सगळं नक्की काय घडतं, कसं घडतं, या सगळ्यापासून स्वतःला कसं सावरायचं आणि आवरायचं, हे सगळं आज आपल्याला बोलायचं आहे. स्वागत आहे थिंक बँकवरती पहिल्यांदाच.
Thank you.
सुरुवात आपण या घटनेपासून करू. ही जी घटना घडलेली आहे एका मुलीच्या बाबतीत, त्याच्यानंतर अशा अनेक माहीत नसलेल्या किंवा चर्चेत न आलेल्या घटनांबद्दल रेडिटवरती चर्चा होते, लिंक्डइनवरती चर्चा होते, पण एकूणातच अशा प्रकारच्या घटनांकडे तुम्ही कसं बघता?
हे शॉकिंग आहे पहिल्यांदा, म्हणजे 26व्या वर्षी कोणाचा कामामुळे मृत्यू होणं ही घटना जपानमध्ये खरं तर करोशी नावाचं त्याला म्हणतात, एक फेनॉमेना आहे करोशी, की ओव्हरवर्क, डेथ बाय ओव्हरवर्क. तर हे भारतात जेव्हा घडू लागतं आहे, भारतासारख्या म्हणजे भारत आणि जपानच्या मेंटॅलिटीमध्ये बराच फरक आहे, त्यामुळे हे सगळं शॉकिंग आहे. म्हणजे 26व्या वर्षी कामामुळे मृत्यू होणं हे खरंच अनएक्सेप्टेबल आहे. आणि अशा म्हणजे ही आता ही एकच केस नाही आहे, माझ्या करिअरमध्ये मी अशा बऱ्याच म्हणजे आयटीमध्ये प्रामुख्याने मी बऱ्याच केसेस बघितल्या आहे की जिथे केवळ म्हणजे आता हा हार्ट अटॅकनी मृत्यू होता, पण सुसाईड्स पण बरेच आहेत. जसं मॅकेन्झीमध्ये याच वर्षीची एक केस आहे, जो मुलगा 25 वर्षाचा होता, लोढा म्हणून काहीतरी नाव होतं त्याचं, आणि त्यांनी IIT आणि IIM असं दोन्ही करून, म्हणजे इतका उच्च शिक्षित, त्यांनी मॅकेन्झीमध्ये बहुतेक होता तो आणि त्या कंपनीमध्ये अर्थात जे काही त्याला ताण सहन न झाल्यामुळे त्यांनी म्हणजे स्वतःचं जीवन संपवलं. त्यामुळे हे अशा घटना खूप आहेत, त्या बाहेर येत नाही. एकतर लोकं घाबरतात किंवा त्यात बऱ्याच गोष्टी येतात, म्हणजे व्यक्तिगत पातळीवर बऱ्याच गोष्टी येतात आणि कंपनीच्या पातळीवर बऱ्याच गोष्टी येतात. त्याच्यामुळे घटना होत आहेत आणि work culture बदलायला हवं. म्हणजे आता आम्हीच इतके वर्ष काम करतोय, पण अजूनही त्याच्यात फारसा बदल झालेला नाही, उलट ते खराब झालं आहे. म्हणजे कोरोनाच्या वेळेला आम्ही बरंच वर्क फ्रॉम होममध्ये गोष्टी बघितल्या, त्या फार विचित्र होत्या. आणि कोरोनाच्या म्हणजे एक प्रकारे आपण thank you म्हणू कोरोनाला, कोरोनामुळे आपल्याला वर्कप्लेस मेंटल हेल्थवर किंवा भारतात जे मेंटल हेल्थवर अज्ञान होतं किंवा ज्याला लोकं गिनतच नव्हते की हे काही अशी आपल्या याची गोष्ट नाही आहे, आपल्याला कशाला पाहिजे मेंटल हेल्थ, तर किमान at least they notice it आणि त्यांनी रजिस्टर केलं की मेंटल हेल्थ ही वर्कप्लेसमध्ये आवश्यक आहे म्हणून.
पण हा जो कामाचा ताण आहे हा नॉलेज इकॉनॉमीतल्या लोकांना का येतो, याचं मूळ कारण काय?
ह्याचं मूळ कारण खरंच बघायला गेलं तर ती जी कामाची पद्धत, जसं तुम्ही नॉलेज इकॉनॉमी हा शब्द वापरला, तर हे नॉलेज वर्कर आहेत. नॉलेज वर्कर असल्यामुळे जे बसून काम आहे, आणि अर्थात मी माझ्या PhDमध्ये पण लिहिलं आहे आणि पुस्तकात पण लिहिलं आहे की जे हे लॉजिकचं काम करणारे लोकं असतात, विशेष करून इंजिनियर्स, तर त्यांना ना तो लॉजिकचा मसल फार त्यांचा स्ट्रॉंग होत जातो. आणि अर्थात आपल्याला इमोशनल इंटेलिजन्स हा प्रकार म्हणजे भावना समजून घेणे आणि त्यानुसार वागणे किंवा भावनिक साक्षरता हे कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही. आपल्याला थिंकिंग शिकवलं जातं फक्त, की त्या लाईन्सवर कसा विचार करायचा. आणि ते घेऊन, ती मेंटॅलिटी घेऊनच हे लोकं, म्हणजे माझी पण जनरेशन ज्यांनी 2000च्या सुरुवातीला काम केलं, जी खरं तर मिलेनियल जनरेशन म्हणतात, तर आम्हीसुद्धा हे घेऊनच आलो याच्यामध्ये. त्यामुळे आम्हाला पण सुरुवातीला कळायचं नाही. त्यामुळे मग जो ताण यायचा की तुम्ही 10 तास 12 तास स्ट्रेच करून राहिले, तो कसा हाताळायचा हे या लोकांना कळायचं नाही. आणि नॉलेज वर्करला मग तुम्ही व्यायाम कशाला करणार, मग तो नॉलेज वर्कर आहे, मग तो म्हणजे बुद्धिमान व्यक्तीने, मी काय पहिलवान थोडीच आहे व्यायाम करायला. तर हे जे थोडंसं त्याचं डार्क साईड म्हणता येईल नॉलेजची, की म्हणजे तब्येतीकडे किंवा आरोग्याकडे लक्ष न देणं आणि सतत बौद्धिक काम करणं, जेणेकरून काही लोकं मी भावनिकरित्या बधीर होताना अक्षरशः बघितले आहेत, विशेष करून IITमधून येणारे लोकं, म्हणजे ते तसेही बधीरच असतात, त्यांचं लॉजिक फार स्ट्रॉंग असतं, पण जेव्हा भावनांचा विचार येतो किंवा शरीराच्या गोष्टींचा विचार येतो त्यावेळेला त्यांना गोष्टी कळत नाही. त्यामुळे नॉलेज इकॉनॉमी जी म्हणता येईल, जी आता गेल्या 20 वर्षात 25 वर्षात डेव्हलप झाली आहे, त्याचा ही डार्क साईड आहे, काळी बाजू म्हणता येईल त्याला, की लॉजिकचा मसल खूप स्ट्रॉंग झाल्यामुळे म्हणजे ते तसे पण येतानाच तसे तयार होऊन येतात, प्लस कामाच्या ठिकाणी पण ते लॉजिक कोडिंग वापरतात की 1 + 1 = 2 झालं पाहिजे, पण तसं भावनेच्या बाबतीत होत नाही ना, आणि भावना दिसत नाहीत.
तो मुख्य या लोकांचा ताण, त्यांना जो हाताळायला जो त्रास होतो ना, त्याच्याकरता खरं तर हे रिझन आहे. आणि प्लस ऑर्गनायझेशन लेवलला ज्या पद्धतीने HR evolve झालं आहे आयटीचं म्हणेल मी विशेष करून, कारण आयटीला कामगार युनियन नाही आहेत, त्यामुळे आयटीचं HR हे ॲक्च्युली हायर अँड फायर या एका दोन याच्यामध्येच हालत असतं. फार तर फार एम्प्लॉई एंगेजमेंटच्या नावावर पार्टीज किंवा इव्हन म्हणजे भारताचं HR हे जगामध्ये फक्त पार्टी अरेंज करण्याकरता नटोरियसली फेमस आहे. सो माझं जे प्रोफाईल मी जे केलं आहे वर्कप्लेस वेलबिंग आणि हे सगळं, तर हे थोडंसं प्रयोगात्मक होतं. असे प्रयोग फार कमी होतात आयटीमध्ये. आणि जनरली लोकांना रिक्रूट करणं, त्यांना ते विशिष्ट प्रोजेक्टला ट्रेनिंग देणं आणि ते ट्रेनिंग झाल्यानंतर त्या प्रोजेक्टला त्यांना प्लेस करणं आणि प्रोजेक्ट संपला तर रिसोर्सेसची कशी गरज आहे त्यानुसार मग त्यांना विदिन इंटरनली त्यांना प्लेसमेंट देणं किंवा इव्हन काही प्रमाणात काढून पण टाकणं वेळ आली तर. त्यामुळे हे दोन फॅक्टर जे म्हणता येईल, म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवलला की आपल्याला शिकवल्याच गेलं नाही आहे कसं हाताळायचं, आणि मग आपण जेव्हा वर्कप्लेसमध्ये येतो तर वर्कप्लेसला पण ते म्हणजे कसं हाताळायचं हे पण माहीत नाही आहे. त्यामुळे दोन्हीमध्ये मिसमॅच असल्यामुळे आपण सगळे सफर होऊन राहिलो.
मला हायर अँड फायर कल्चरवर यायचं आहे, पण त्याच्या आधी तुम्ही म्हणालात की आपल्याला शिकवलंच नाहीये कशा पद्धतीने इमोशन मॅनेज करायच्या. याच्या उलट असं काही झालंय का की भारतीयांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जास्त वेळ काम म्हणजे जास्त चांगला माणूस, जास्त चांगला एम्प्लॉई, 8 तासाचं काम 8 तासात संपवणे ह्याला एक प्रकारचं हे नाहीये, म्हणजे ज्याला कौतुक नाहीये, पण तो माणूस किती तास एक्स्ट्रा थांबलाय, त्यानं किती वेळेला स्वतःच्या घरच्यांना वेळ दिला नाही, याच्यावरून तो किती भारी एम्प्लॉई आहे असा टॅग ठरवला जातो. तर ह्या कुठल्या तरी हायपोथिसिसमुळं आपल्याला अडचण होते का?
मला असं वाटतं निव्वळ म्हणजे आपण भारतीय आपण सरसकटीकरण नाही करू शकत, कारण माझ्या घरी माझी आई सहकार म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला ऑडिटर होते, तिने 40 वर्ष काम केलं आहे आणि ऑडिट हे माणसांचं क्षेत्र आहे, त्यामुळे स्त्रियांनी त्या काळात काम करणं, तिला रिटायर्ड होऊनही बरेच वर्ष झाले, मोर दॅन 10 इयर्स. तर मी तिला बघितलं, तिला म्हणजे शेवटपर्यंत BP आणि शुगरचा प्रॉब्लेम नव्हता आणि ती अपडाऊन पण करायचे. म्हणजे आम्ही नागपूरला राहतो, नागपूर वर्धा, नागपूर भंडारा असं अपडाऊन करायचे डेली. पण त्यावेळेचा जे तिला सपोर्ट होता, सोशल सपोर्ट, घरचा सपोर्ट, तो खूप चांगला होता, त्यामुळे तिला तेवढं जाणवलं नाही. आणि जेव्हा हे मी आयटीमध्ये आले तर अर्थात मी नागपूरवरून पुण्यात आले, इथे मला सोशल सपोर्ट नाही, मग काम म्हणजे काय करायचं तर मग काम करायचं किंवा कंपनीत जास्ती वेळ थांबायचं. तर अशीच माझ्यासारखीच जे मायग्रंट्स आहेत त्या सगळ्यांची बहुतेक हीच स्थिती आहे. सुदैवाने मला काही चांगल्या म्हणजे हॉबीज, म्हणजे हे माझं खूप क्लिअर होतं सुरुवातीपासून की 8 तासाच्या वर काम करणार नाही, मला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आणखी. बहुतेकांना हे नसतं, त्यांना एक तर ते घरून जसं त्यांचं सांपत्तिक स्थिती जी असते, सोशो इकॉनॉमिकल स्टेटस त्यानुसार, आणि आयटीच्या ग्लॅमरस म्हणजे ग्लॅमर इतकं प्रचंड मोठं आहे, आपण जातो आणि त्या मोठ्या मोठ्या कंपन्या बघतो, मध्ये करण जोहरच्या सिनेमातल्या सारख्या कंपनीज असतात. म्हणजे मला आठवतं मी 2007ला infosysच्या कॅम्पसला गेले होते मगरपट्टाच्या, चकचकीत कॅम्पस. आणि आपल्यासारखे मध्यमवर्गीय व्यक्ती नक्कीच भुलते, ते प्रत्येकाला त्या याच्यातून जाणं हे होत नाही. तर तो एक भाग आहे, म्हणजे एक तर ग्लॅमरला भुलणं आणि दुसरं म्हणजे हे लोकं बाहेर राहतात त्याच्यामुळे त्यांच्यापाशी जास्त वेळ असतो. तेच आता ही मुलगी पण केरळची होती जी गेली ती, आणि जो मी लोढा नावाचा मुलगा होता I think तो दिल्लीचा होता. त्यामुळे वेळ असतो आणि जे मायग्रंट्स असतात ना त्यांच्याकडून अपेक्षा पण केली जाते की त्यांनी जास्ती काम करावं. लोकलाइट्स लोकांकडून एवढी अपेक्षा म्हणजे ते बरोबर मॅनेज करतात, जे लोकलाइट्स असतात ते व्यवस्थित मॅनेज करतात, त्यांचं ऑलरेडी नेटवर्क सोशल कॅपिटल असतं त्यांच्याकडे, आमच्यासारख्या लोकांकडे ते नसतं.
हो.
तर हा एक प्रकार आहे. प्लस आयटीने जे आपल्याला पैसा दाखवला तो इतका प्रचंड होता की त्याच्यामुळे अर्थात आपण भारताची इकॉनॉमी सुधारली, त्याला आपण नाही म्हणू शकत नाही. भारताची इकॉनॉमी सुधारली पण भारतीयांना मध्यमवर्गीयाला चटक लागली पैशाची आणि त्याच्यातून मग हे सगळं मग इतकं पॅकेज पाहिजे, मग IITNला इतकं पॅकेज मिळालं, IIMचा हा इथे प्लेस झाला, गुगलमध्ये प्लेस झाला, याला इतकं पॅकेज मिळालं. आणि भारतीयांचे जे आता जे आपलं 70-75 वर्षाचा आपला देश आहे स्वतंत्र, त्यामुळे अजूनही विकसित देशाप्रमाणे आपली मेंटॅलिटी नाही आहे. आपली मेंटॅलिटी म्हणजे काय, पैसा मिळाला की दुःख जरी असेल ना तरी मग मर्सिडीजमध्ये बसलं पाहिजे म्हणतात, म्हणजे तुम्हाला दुःख कमी वाटतं. पण असं नाही आहे. म्हणजे आपण आता इतके एक्झाम्पल या 2-3 वर्षात बघितले, असं नाही आहे. काम हा आपला संपूर्ण ओळख नाही आहे. जी लहानपणापासून आपल्याला घोकंपट्टीचा अभ्यास शिकवला जातो, सामाजिक क्षमता त्या नीट विकसित नसतात, किंवा आताचं जे इंजिनिअरिंगचं क्राऊड येतं किंवा पहिलेपासून आमच्या पण, तर ते एका MBAचं क्राऊड, तर ते असं एका याच्यामध्ये विचार करत नाही, एवढा करायचा, मग या या वयात जॉब, या या वयात आपण घर घ्यायचं, EMI सुरू होतात, मग या वयामध्ये आपल्याला लग्न करायचं आहे, मग मुलांचे शिक्षण. तर हा जो पॅटर्न आहे कामाचा, तो हा कामाच्या आनंदापेक्षा किंवा तुम्हाला काम काय आवडतं, पैसा कुठून मिळतो आहे, जास्त पैसा कुठून मिळतो आहे, तिथे भारतीयांची जाण्याची वृत्ती आहे. त्यामुळे मी माझ्या ITच्या करिअरमध्ये रिक्रुटर म्हणून MPharm झालेले किंवा होमिओपॅथीचे डॉक्टर्स आणि म्हणजे डिप्लोमा होल्डर्स हे सगळे त्यावेळेला ITमध्ये यायचे. आणि त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे जो क्रंच निर्माण झाला, टॅलेंट क्रंच, हे बोलून दाखवतात लोकं की आमच्याकडे लोकं येत नाहीत चांगले, कारण सगळे ITमध्ये जातात. तर पैसा हा खूप मोठा फॅक्टर आहे ITसाठी. त्याच्यात आणखी बाकीच्या ज्या म्हणजे मोठ्या ज्या बँक्स आहेत, इंटरनॅशनल बँक्स येतात, त्या प्रचंड पॅकेजेस देतात आणि त्यांच्या बाकीचे जे काही बेनिफिट्स असतात, कामाच्या ठिकाणच्या सुविधा असतात, मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा म्हणजे ते चकाचक असतात छान. तर हा जो ग्लॅमरचा पार्ट आहे, पैशाचा पार्ट आहे, हा भारतीयांनी कधीच अनुभवला नव्हता, तो मिळाला अनुभवायला. आणि त्याच्यामुळे आपण अनेकशा गोष्टी विसरलो, आपल्या मध्यमवर्गीय गोष्टी. मध्यमवर्गीय म्हणजे आपला कसा होता की आपण मग नाटक बघायला जाणार, सिनेमा बघायला जाणार, गाण्याच्या प्रोग्रामला जाणार, वाचन करणार. माझे किती ITमधले मित्रमैत्रिणी, कोणी माझं पुस्तक घे, 2-3 जणं सोडले तर फार कमी लोकांनी माझं म्हणजे ITमध्ये पुस्तक घेतलं. माझा नॉन ITमध्ये पुस्तक जास्ती खपलं आहे मॅन्युफॅक्चरिंग. आणि मॅन्युफॅक्चरिंगमधून मला आताही मी मॅन्युफॅक्चरिंगसोबतच असोसिएट आहे, पण त्या लोकांना ती जाणीव आहे किमान की हे मॅडम जे करतात ते हे. पण पैशानी इकडे आपल्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी बधीर झाल्या आहेत भारतीयांच्या.
या सगळ्या मुद्द्यातला एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या उत्तराच्या सुरुवातीला मांडलात, ते म्हणजे मायग्रंट्स.
पुणे असेल, मुंबई असेल, कोणतीही मेट्रो भारतातली ही मायग्रंट्सची राजधानी आहे. इथं वेगवेगळे लोक येतात, एकटं राहतात, कित्येक वर्ष एकटं राहतात किंवा मित्रमैत्रिणींबरोबर राहतात आणि त्यावेळी आई वडिलांचा, भाऊ बहिणीचा, लग्न होईपर्यंत पार्टनरचा मेंटल सपोर्ट नसतो. तर अशा वेळेला कामाच्या इथलेच मित्र, कामाच्या इथलाच भोवताल आणि मग विकेंड, ज्याच्याबद्दल कायम टीका होते की विकेंड पार्टीज, असं एक व्यवस्थित सायकल बनून जातं. ते शक्यतो लग्न होईपर्यंत ब्रेक होत नाही. त्याच्यामध्ये पुन्हा बाहेरचं खाणं, हेल्दी इटिंग हॅबिट्स नसणं, तर ही जी अख्खी इकोसिस्टीम एका मायग्रंट भोवती उभी राहते, याचं तुम्ही कसं विश्लेषण कराल?
मी या सायकलमधून गेले आहे आणि नशिबाने माझे काही नातेवाईक पुण्यात आहेत, म्हणजे विदर्भातले, त्याच्यामुळे मला एकदम हा एकटेपणा जाणवला नाही. म्हणजे मला असं काही जाणवलं की मी लगेच माझ्या मामाकडे किंवा मावशीकडे जायचे, पण असं प्रत्येकाला मिळत नाही. आणि तो एकटेपणा आता मी जे ऐकते की ज्या मुली राहतात सॉफ्टवेअरमध्ये, everyone drinks and smokes असं मला आता वाटायला लागलं आहे आयटीमध्ये काम करणारं की मुलीसुद्धा. म्हणजे आमच्या घरात हे फार शॉकिंग आहे, कारण आम्ही कधी केलं नाही. म्हटलं प्रत्येकजण कसं करू शकतं ना, पण या 10 वर्षात मी बघते आहे, म्हणजे 2016-17पासून जास्ती हे आहे, 14-15, की कारण मी इंटर्न्सला पण हँडल केलं आहे, म्हणजे इंटर्न्स ट्रेनिंग्ज वगैरे आम्ही करायचो. तर तेव्हा मला हे लक्षात आलं की त्यांच्या ताण हाताळण्याच्या ज्या पद्धती आहेत ना, त्या थोड्या विचित्र आहेत, म्हणजे आमच्या जनरेशनपेक्षा त्या फार वेगळ्या आहेत. आणि अर्थात त्याला त्यांचं अपब्रिंगिंग पण कारणीभूत आहे. म्हणजे आता 30, 31, 32पर्यंत आलेले लोक आहेत, 35च्या वर गेलेले थोडेसे वेगळे आहेत, 40च्या वर गेलेले वेगळे आहेत, पण अपब्रिंगिंगचा पण फार फरक आहे. मायग्रंटच्या बाबतीमध्ये मायग्रंट्सला सोशल सपोर्ट नसतो, त्याला on her or his her own प्रत्येक गोष्टी कराव्या लागतात आणि जे सोशल कॅपिटल म्हणतात ते त्याच्यापाशी नसतं, त्यामुळे खर्च वाढतात, प्रत्येक ठिकाणी पैसे द्यावे लागतात, कारण कोणीच नसतं ना आजूबाजूला. तर हा एक फरक एकटेपणा दुसऱ्या शहरात येऊन, आणि हा बऱ्याच सिनेमांमधून पण दाखवला गेला आहे, तर हा ताणाला जास्ती मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरतो. तुम्ही घरी आहात, जसं आता माझे आईबाबा माझ्यासोबत म्हणजे 2014ला इथे शिफ्ट झाले, तर मला तेवढं आता जाणवत नाही, तेवढं म्हणजे I can bear की बाबा कितीही काही झालं तरी. ते नव्हता ना, म्हणजे तुम्हाला ते छोटीशी गोष्ट फार मोठी वाटू शकते. So that is very important, म्हणजे कोणीतरी सोशल सपोर्ट असायला हवा तुम्हाला.
याच्यात असंही म्हणतात की जसं म्हणजे एक एम्प्लॉयरची बाजू अशी असते की अहो आम्ही 8 तासाचंच काम देतो, पण अमेरिकेत किंवा युरोपातली 8 तासाची कार्यपद्धती ही पूर्ण 8 तास कामाची आहे. इथं मध्ये जेवायचा ब्रेक घेतला जातो, चहा, त्याला चहा सुट्टा ब्रेक असं म्हणतात, त्याचा काही जण ब्रेक घेतात, मग पुन्हा अजून गप्पांचा एक ब्रेक होतो. तर या सगळ्यामध्ये 8 तासच्या कामामध्ये 5च तास काम करतात, म्हणून मग आम्ही 8 तासाचं दिलेलं काम 12 तास करावं लागतं आणि म्हणून स्ट्रेस येतो. असे एम्प्लॉयर HR काही बाजू मांडत असतात, तुम्हाला काय वाटतं?
आयटीमधले जे प्रोजेक्टची जी सायकल आहे, तर तुम्ही पण मला असं वाटतं काम केलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे, ते ठरलेलं असतं. त्याचं जर एस्टिमेशन आधीच त्यांचं तयार असतं, कुठे कमी जास्त होणार असेल ते पण तयार असतं. आणि जे शक्यतो यंगर म्हणजे जे नवीन असतात त्यांना त्या कामाला कदाचित प्रशिक्षण आणि अनुभव कमी असल्यामुळे वेळ जास्ती लागू शकतो. आणि असं ही जी सायकल आहे सॉफ्टवेअरमध्ये, जिथे डेडलाईन्स खूप आता टाईट असतात आणि आता म्हणजे क्रॅश होऊ शकतं बा, ते वर्षातून 2 ते 3 वेळा येऊ शकतं. आणि त्याच्या त्या वेळेला स्ट्रेस येणं हे तुम्ही धरून चालायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर सॉफ्टवेअरमध्ये आता 2, 3, 4 वेळा अशी वेळ येईल तुमच्यावर जेव्हा तुम्ही महिनाभर कंटिन्युअस काम करता आहात. सतत काम नसतं. आणि जर ते असेल, म्हणजे ज्या ठिकाणी खरंच तुम्ही असं म्हणजे कुठल्या कंपनीत जे ऐकत असतील, तुम्हाला सतत जर तुमचा मॅनेजर 16 तास 15 तास काम करायला लागतो, मग तिथे कल्चरमध्ये काहीतरी गडबड आहे किंवा त्या मॅनेजरमध्ये गडबड आहे. त्यामुळे कामाचं हे टास्क ठरलेले असतात, बिलिंग पण ठरलेलं असतं. त्याच्यावर अर्थात अनेक फॅक्टर्स आहे याच्यामध्ये, की काही ठिकाणी काही PMI जे फॉलो करतात प्रोजेक्ट मॅनेजमेंट, ते खूप छान म्हणजे करणारे आहेत, खूप स्लीक असं त्यांचं शेड्यूल असतं आणि व्यवस्थित संपवतात वेळेमध्ये. काही कमी जास्त होऊ शकतं, पण जर ते होत नसेल, मॅनेजमेंट होत नसेल, तर ते मॅनेजरची आणि त्या कंपनीच्या HRची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आता याच्यात लोक टाईमपास किती करतात, तर हो, भारतामध्ये हे होऊ शकतं. हे दोन्ही बाजूनी होतं की म्हणजे तो जो एम्प्लॉई असतो तो पण टाळाटाळ करू शकतो किंवा त्याच्याकडे अनेक वेळा क्षमता नसतात, अनेक वेळा त्याला जी रिसोर्सेस मिळत असतात ते पण कमी असतात. मग त्याला गुगलवर सर्च करावं लागतं बऱ्याच वेळा. आणि आपण म्हणतो गुगलवरून लोक copy paste, code copy paste करतात, बरंच म्हणजे त्याच्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पण वेळ जातो आणि मग त्या गोष्टी डिले होत जातात. जसं तुम्ही मागे म्हटलं की मायग्रेंटचा प्रॉब्लेम आहे, तर मायग्रेंटला सगळ्या गोष्टी स्वतः स्वतःच कराव्या लागतात. रात्री झोपू शकणार नाही, सकाळी उठू शकणार नाही, त्याला स्वतःचा नाश्ता, जेवण किंवा मेडिकल, त्याला ते सगळं मॅनेज करावं लागतं. त्यामुळे तो ताण प्लस ऑफिसमध्ये जर व्यवस्था ठीक नसेल तो ताण, तर असा डबल ताणाशी तो डील करत असतो.
पण असं म्हणता येईल का की भारतीय कंपन्यांमध्ये, IT कंपन्यांमध्ये कामगारांना पिळून घ्यायला हवं कारण त्यांना आम्ही एवढे पैसे देतोय, अशी मानसिकता आहे का?
अशी मानसिकता म्हणण्यापेक्षा थोडीशी पितृसत्ताक पद्धती जी आहे अजूनही, की बाबा आम्ही म्हणजे हमने किया था तुमको भी करना पडेगा. रॅगिंग जे असतं ना की बाबा माझ्यासोबत हे झालं आहे तर तुझ्यासोबत पण होईल. आणि आता ना जे गुगलच्या उदयानंतर, म्हणजे मी 2005-06मध्ये जेव्हा PGला होते, आम्ही लायब्ररीत जाऊन रिसर्च पेपर काढायचो. नंतर आलं गुगल 2006, 7, 8 नंतर. आता आपण पटकीने सर्च मारलं की तुम्हाला येतं. काम इझी झालं आहे तसं बघायला गेलं तर, रिसोर्सेस जास्ती आहे. त्यामुळे जर हा एक 50 वर्षाचा सिनियर म्हणत असेल किंवा 45 वर्षाचा सिनियर म्हणत असेल की तुला माझ्या इतकंच काम करावं लागेल, तर हा त्याचा इगो आहे. नाही, ह्या जनरेशनला रिसोर्सेस जास्ती अवेलेबल आहेत. त्यांना खरं तर 4 तासात काम होऊ शकतं जर त्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर आणि व्यवस्थित जर त्यांना एस्टिमेशन मिळालं तर.
त्यामुळे हा मुद्दा थोडासा पिळवणुकीचा मुद्दा जो आहे ना, तो तर त्यात एक जास्ती येतं की US based कंपन्या ह्या रात्रीच्या वेळा कॉल्स असल्यामुळे तुम्ही जरी सकाळी 10 किंवा 11:30ला काम सुरू केलं तर ते रात्रीपर्यंत जातात. काही कंपनीज ज्या आहेत त्या खरंच म्हणजे अवेअर आहेत, त्या म्हणतात आम्ही एम्प्लॉईजला 12 वाजता पण येऊ देतो, 12, 1:30, म्हणजे आहेत कंपनीज अशा, म्हणजे या टॉपमोस्ट कंपनीज आहेत. म्हणजे आम्ही असं त्यांच्या अंकुश ठेवत नाही की तुम्ही 10 वाजता या, पण नंतर रात्री कॉल असेल तर तुम्हाला 10, 10:30, 11पर्यंत पण थांबावं लागेल. You can come by 12, 12:30 or even 2 o'clock. पण अशा सगळ्या याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळे USचा जिथे जिथे प्रेझेन्स आहे तिथे तिथे लोकांना अर्थात जास्ती काम करावं लागतं. युरोपियन कंपनीजमध्ये असं होत नाही. आणि त्यात पण फरक आहे की प्रॉडक्ट आणि सर्व्हिस. प्रॉडक्टमध्ये सगळं नियोजनबद्ध असतं. प्रॉडक्टमध्ये इतकं जसं बर्निंग म्हणतात ना, गॅसवर बसलो आहे आता, तशी स्थिती फार कमी वेळा येते. या उलट सर्व्हिसमध्ये फायर फाईट ज्याला म्हणतात, गॅसवर बसणं, ते बऱ्याच वेळा होतं. अर्थात ते त्या कंपनीवर आणि त्या प्रोजेक्ट मॅनेजरवर जो आहे त्याच्यावर डिपेंड आहे की ते कसं त्याला हँडल करतात. आता असे अनेक जणं आहेत जे स्वतःच त्रासलेले असतात, मग तो वरतून आलेला ताण, क्लायंटकडून आलेला ताण तो समोर लगेच म्हणजे पास ऑन करतात. मला असं असं म्हटलं ना क्लायंटनी, तर मी माझ्या टीमला पण मग असंच ट्रीट करणार. या उलट काही लोक असे असतात की नाही, मी त्याला प्रोटेक्ट करणार माझ्या टीमला. हा फरक आहे, हा ॲटिट्यूडमधला फरक आहे आता.
राईट.